नमस्कार, आपले सर्वांचे चित्रा के रेसिपीजमध्ये खूप खूप स्वागत. आपण आज methi palak parathe बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते आपण इथे बघणार आहोत. आपण एका वाटीमध्ये तेल घेतले आहे, हिंग, हिरवी मिरची, अद्रक, लसूणची पेस्ट करून घेतली आहे, लाल मिरची घेतलेली आहे. एक वाटी आपण गव्हाचे पीठ घेतलेले आहे, ओवा घेतलेला आहे, एक वाटी बाजरीचे पीठ घेतलेले आहे. आपण लाल मिरचीचे बारीक तुकडे करून घेतलेले आहे. आपण ते बाजारात पण भेटतात किंवा आपण स्वतः घरीही बनवू शकतो लाल मिरच्या असतील तर. एक वाटी बेसन पीठ घेतलेले आहे, हळद घेतलेले आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेले आहे. कोथिंबीर कोथिंबीर पण घेतलेली आहे आणि येथे आपण पाणी पण घेतलेले आहे. हे सर्व साहित्य आपल्याला methi palak parathe बनवण्यासाठी लागणार आहे. आपण येथे methi, palak आणि कोथिंबीर बारीक चिरून स्वच्छ धुवून घेतलेले आहे. तर मग आपण आता methi palak parathe बनवूया. आपण methi आणि पालकचे पराठे बनवण्यासाठी येथे एक परात घेतलेली आहे. त्यामध्ये ही बारीक चिरलेली palak आणि methi टाकून घ्यायची आहे. त्यानंतर आपण जे पीठ घेतलेलं आहे, गव्हाचं एक वाटी पीठ, हे त्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर डाळीचं पीठ घेतलेलं आहे ते पण टाकायचं आहे. बाजरीचं पीठ घेतलेलं आहे ते देखील त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे, कारण बाजरीचं पीठ टाकलं की टेस्ट छान येते मेथीच्या पराठ्यांना. त्यानंतर इथे आपण आता ओवा टाकणार आहोत. ओवा एक चमचा घ्यायचा आहे, तो असा कुस्करून घ्यायचा आहे कारण त्याने चांगला सुगंध येतो पराठ्यांना. त्यानंतर आपण इथे आता बारीक मेज मिरचीचे तुकडे घेणार आहोत. त्यानंतर आपण पाव चमचा हिंग टाकणार आहोत, अर्धा चमचा हळद टाकणार आहोत. त्यानंतर अर्धा चमचा आपण लाल तिखट टाकणार आहोत आणि एक ते दोन चमचा आपण बारीक दळून घेतलेली मिरची, अद्रक आणि लसूण आहे तो यामध्ये टाकणार आहोत. दोन ते तीन चमचा तेल टाकायचं आहे यात. त्यानंतर चवीनुसार मीठ पण टाकायचं आहे. palak आणि मेथीचे पराठे बनवण्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. हे सर्व तुम्ही छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व साहित्याचे प्रमाण दिलेले आहे. हे सर्व आता मिक्स करून घ्यायचं आहे छान असं. त्यात गरजेनुसार पाणी टाकायचं आहे.
आणि पूर्ण हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. जसे पाणी लागेल तसेच टाकायचे आहे यामध्ये. याचा छान गोळा बनवून घ्यायचा आहे. palak methi पराठ्याचा जो पीठ आहे ते पूर्ण आपलं मळून झालेलं आहे आणि आता आपण ते थोडंसं तेल टाकून पुन्हा एकदा छान असं मळून घेऊया. खाली परातीला तेल लावायचं आहे आणि छान असं मळून घ्यायचा आहे गोळा. मेथी पालकचे हे मिश्रण दोन ते तीन मिनिट असेच भिजू द्यायचे आहे. त्यानंतर आपण paratha तयार करणार आहोत. मेथी पालकचे पीठ छान असे भिजलेले आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण त्याचे गो छोटे छोटे गोळे करून घेऊया. आपले आता गोळे तयार करून झालेले आहे. आपण त्याचे आता पराठे बनवून घेऊया. आपण आता लाटण्याच्या साहाय्याने लाटून घेऊया. आपण आता तो भाजण्याकरता तव्यावर टाकून घेऊया. गॅस थोडा वेळ फुल करायचा आहे. paratha दोन्ही साईडनी चांगला असा भाजू द्यायचा आहे. वरून आपल्याला तेल लावायचं आहे. आपल्याकडे तेल असेल तर तेल किंवा आपण तुपही लावू शकतो आपल्या आवडीप्रमाणे. आणि paratha छान पलटून घ्यायचा आहे आणि त्याला दोन्ही बाजूंनी छान असा भाजून पण घ्यायचा आहे. पूर्णपणे भाजला की खायलाही छान लागतो तो. आता आपले मेथी पालकचे पराठे तयार झालेले आहे. तुम्हाला मेथी पालकचे पराठे कसे वाटले हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर क्लिक करा. धन्यवाद.